आता चालू असलेला सामना न्यू शिवाजी क्रीडा मंडळ वर्सेस स्वामी समर्थ टीम नवी चाळ. सामना चालू करायचा आहे. उत्कृष्ट असा फटका केलेला आहे विवेक याने आणि पहिल्या चेंडूमध्ये आपले आणि टीमचे खाते खोललेले आहे 2 धावेने आणि टीमची धावसंख्या झालेली आहे 2. दुसरा चेंडू सचिन यांचा उत्कृष्ट असा टॅप केलेला आहे. बॉल जातोय 1 धावेसाठी. टीमची धावसंख्या झालेली आहे 3. 2 चेंडूमध्ये 3 आणि विवेक यांची कॅच गेलेली आहे. त्यांनी एक विकेट घेतलेला आहे आणि हिट विकेट गेलेला आहे. लगातार 2 विकेट. बॉल योगेश हॅट्रिक साठी चान्स आहे सचिन यांना. पाहूया योगेश कशा प्रकारे फलंदाजी करताय. सचिन तयार, योगेश तयार. सचिन हॅट्रिक चेंडू असणार आहे सचिनचा. पाहूया आणि हा चेंडू अवांतर, तरी हॅट्रिक साठी चान्स असणार आहे. या अवांतर धावेमध्ये भर झालेली आहे. अवांतर धावसंख्येने टीमची धावसंख्या झाली आहे 4 आणि उत्कृष्ट अशी गोलंदाजी, परंतु हॅट्रिक हुकलेली आहे. उत्कृष्ट असा चेंडू होता परंतु हॅट्रिक काही घेऊ शकले नाहीत. योगेश स्ट्राईकला आहेत, गोलंदाजी करतील सचिन आणि मारलेला फटका, परंतु तितक्याच उत्कृष्ट पद्धतीची फिल्डिंग करताना, क्षेत्ररक्षण करताना अमोल आणि टीमची धावसंख्या झालेली आहे 4 धावा सचिन यांची आणि गोलंदाज दया पप्पा चेंडू निर्धाव असा काढलेला आहे दया पप्पाने. योगेश हे रनआउटच्या स्वरूपात आउट झालेले आहेत. दया गोलंदाजी करतील निलेशसाठी. निलेश तयार, दया तयार आणि लेग स्पिन केलेला आहे. उत्कृष्ट अशी गोलंदाजी आणि बोल्ड विकेट झालेले आहेत. निलेश उत्कृष्ट अशी गोलंदाजी करतात. कोणत्या पद्धतीने दया यांचा लेग स्पिनर जे चेंडू खेळून काढतायत आणि पुढे येऊन खेळण्याचा मुकेश परत एकदा तयार, दया तयार, टॅप केलेला चेंडू आणि हा मिस थ्रो झालेला आहे, खराब थ्रो केलेला आहे आणि एक एक्स्ट्रा धावा आहे. एकूण 7. दया यांची दुसरीवर मार्गस्थ आणि पहिल्या 4 चेंडू झालेले आहेत आणि धावसंख्या झालेली आहे 7. उत्कृष्ट असं प्लेसमेंट केलेलं आहे मुकेश आणि एक धावेसाठी. एक धावेच्या मदतीने टीमची धावसंख्या झालेली आहे 8 धावा. परत एकदा टॅप केलेला आहे एक धावेसाठी. अंपायरने एक धावा घोषित केलेल्या आहेत आणि स्ट्राईकवर असतील भरत आणि नॉन स्ट्राईकला आहेत मुकेश. भरत स्ट्राईकला आहेत आणि मुकेश आहेत नॉन स्ट्राईक. पाहूया आणि विकेट गेलेले आहेत 5 5 आणि उत्कृष्ट असा टॅप फटका मारलेला आहे 2 धावेसाठी. 2 धाव्याच्या मदतीने टीमची धावसंख्या झालेली आहे 11 धावा. तिसरी ओव्हर मार्गस्थ, तिसऱ्या षटक मार्गस्थ. 2 चेंडू झालेले आहेत. पहिल्या बॉलमध्ये विकेट घेतला होता आणि हा कॅच आउट झालेला आहे शैलेश. चिराग याने पहिल्या चेंडूमध्ये पहिले धाव काढलेली आहे आणि परत मला वाटतं सर्व आणि निखिल आलेले आहेत. अमोल यांची उत्कृष्ट गोलंदाजी आणि खेळून काढलेला फटका निर्धाव या चेंडूवर. टीमची धावसंख्या झालेली आहे 12. 3 ओव्हरच्या समाप्त वर्सेस बाल मित्र मंडळ 2. महेश शेवटचे षटक घेऊन आणि पहिल्या चेंडूमध्ये एक धावा काढलेली एक धावाच्या मदतीने टीमची धावसंख्या झालेली आहे 13. दुसरा चेंडू महेश यांचा उत्कृष्ट असा टॅप केलेला आहे आणि अंपायरने 2 धावा घोषित केलेल्या आहेत. 2 धावांच्या मदतीने टीमची धावसंख्या झालेली आहे 15. स्कोर तर सन्मानजनक आहे, परंतु विकेट हा शेवटचा असणार आहे. महेश यांचा चेंडू आणि हाही 2 विकेट गेलेले आहेत आणि मला वाटतं ऑल गोलंदाजीसाठी सज्ज आहेत विवेक. पाहूया पहिला चेंडू 16 धावांचे टार्गेट. पहिला चेंडू कशा प्रकारे खेळून काढतायत आणि हा उत्कृष्ट गुगली चेंडू परंतु टॅप केलेला आहे. उत्कृष्ट अशी फिल्डिंग. पहिला चेंडू निर्धाव चेंडू, कोणतेही खाते खोलू शकलेले नाही आहेत महेश आणि हा चेंडू अवांतर धावा, अवांतर स्वरूपात टीमचे खाते खोललेले आहे. एक धावेने टीमची धावसंख्या झालेली आहे 1. दुसरा चेंडू टाकण्यासाठी तयार विवेक आणि हा चेंडू खेळून काढलेला आहे लेगच्या दिशेने आणि चेंडू जातो डिक्लेरेशन एरियामध्ये एक धावा आणि महेशने आपले वैयक्तिक खाते खोललेले एक धावेने. एक धावेच्या मदतीने टीमची धावसंख्या झालेली आहे 2 धावा. पाहूया विवेक टू महेश आणि हा चेंडू मला वाटतं विकेटच्या बाहेर आहे. अंपायर डिसिजन वाईट आहे.
सॉरी, डॉट बॉल आहे, प्लेअरला लागून गेलेला आहे, खेळाडूला लागून गेलेला आहे, म्हणून डॉट बॉल. पुढचा चेंडू विवेक याचा महेशसाठी टॅप केलेला फटका, परंतु उत्कृष्ट अशी क्षेत्ररक्षण करताना स्वामी समर्थ चाल नवी चाल यांचे क्षेत्ररक्षक खेळाडू. पाहूया पुढचा चेंडू खेळून काढलेला आहे महेश याने. कोणतीही धाव 2 चेंडूमध्ये निघालेली नाहीये. पुढचा चेंडू विवेक याचा महेशसाठी. महेश उत्कृष्ट अशी फलंदाजी करतात, परंतु त्यांनी रणनीती घेऊन आले. कमी स्कोअरचा टार्गेट आहे, परंतु हा चेंडू 2 धावेसाठी गेलेला आहे आणि 2 धावाच्या मदतीने टीमची धावसंख्या झालेली आहे 4 धावा. पहिलेवर मार्गस्थ आणि हा चेंडू गुगली चेंडू, उत्कृष्ट अशी फिल्डिंग, परंतु एक धावा काही रोखू शकले नाहीये. आवश्यकता आहे. पाहूया मगातपासून नॉन स्ट्राईकला असलेला स्वप्नील आता स्ट्राईक मध्ये आणि गोलंदाजीसाठी सज्ज झालेले आहेत चिराग. पाहूया चिराग यांची दुसरी ओव्हर मार्गस्थ आणि उत्कृष्ट अशी गोलंदाजी करत आहेत, परंतु मिस अंडरस्टँडिंग मुळे स्वप्नील हे आपला विकेट गमावून बसले आहेत. पाहूया त्यांची जागा घेण्यासाठी मोठा विकेट आहे हा. स्कोर कमी असला तरी क्रिकेट हा अनिश्चिततेचा हे आव्हान सोपं असणार आहे. पाहूया आता चिराग यांचे रनआउट घेतलेला आहे. उत्कृष्ट अशी गुगली गोलंदाजी करतात चिराग. चिराग यांचा दुसरा चेंडू फेस करतील अमोल. अमोल टू चिराग आणि परत एकदा उत्कृष्ट अशी फिल्डिंग केलेली आहे. डॉट बॉल आहे, निर्धाव चेंडू आहे, एकही रन आलेला नाही या चेंडूवर. आणि पुढचा चेंडू चिराग यांचा अमोलसाठी. धावसंख्या झालेली आहे 5 धावा. जिंकण्यासाठी 11 धावांची गरज आहे 2 ओव्हरमध्ये. आणि हा खेळलेला फटका आउट. पाहूया लो स्कोरिंग मॅच आहे, परंतु कशी स्ट्रॅटर्जी करतायत आणि त्याच जोमात श्री स्वामी समर्थ यांची गोलंदाजी चालू आहे की 16 रन ही आपण द्यायचे नाहीत आणि विन व्हायचं. पाहूया दुसरी ओव्हर मार्गस्थ आणि फुलटॉस चेंडू होता, परंतु एक धावा काढलेली आहे दया याने आणि टीमची धावसंख्या झालेली आहे 7 धावा. पुढचा चेंडू चिराग यांचा दयासाठी आणि परत एकदा टॅप फटका केलेला आहे, टॅप शॉट केलेला आहे आणि एक धावेने टीमची धावसंख्या झालेली आहे 8 धावा आणि वैयक्तिक दया यांची धावसंख्या झालेली आहे 2. उत्कृष्ट असं म्हणजे कमी स्कोरिंग मॅच असल्यामुळे एक एक धावा काढल्या तरी त्या विन होऊ शकतात. उत्कृष्ट अशी गोलंदाजी, लेग स्पिन केलेला आहे, समजलेला नाही. 2 ओव्हर पूर्ण टीमची धावसंख्या झालेली आहे 8 धावा. जिंकण्यासाठी आलेले आहेत. 2 ओव्हरमध्ये फक्त 8 धावा दिलेल्या आहेत आणि 2 ओव्हरमध्ये 8 धावांची गरज आहे जिंकण्यासाठी न्यू शिवाजी क्रीडा मंडळ यांना. आणि महेश यांनी उत्कृष्ट अशी फटका खेळला होता आणि उत्कृष्ट अशी फिल्डिंग केलेली आहे भरत याने. आणि हा पुलटॉस चेंडू अवांतर धावेमध्ये भर होते. या अवांतर धावेने धावसंख्या झालेली आहे 9 धावा. पाहूया पुढचा चेंडू, उत्कृष्ट असा फटका आणि तेवढीच उत्कृष्ट अशी फिल्डिंग केलेली आहे चिराग याने आणि एक धावा, परंतु एक धावा काही रोखू शकले नाहीत. या एक धावेच्या मदतीने टीमची धावसंख्या झालेली आहे 10 धावा. जिंकण्यासाठी 8 धावांची गरज. पाहूया निखिल पुढचा चेंडू घेऊन दया यांना, दया याने लगातार 2 चेंडूमध्ये 2 धावा काढल्या होत्या.
यानंतरचा सामना तुळशी बिल्डिंग नंबर 2 विरुद्ध बालमित्र मंडळ नंबर 2 त्वरित खेळवण्यात येणार आहे. तसेच ज्या क्रिकेट रसिकांचे बाईक गेटच्या समोर आहे त्यांनी त्वरित काढावे. बाईक नंबर गेटवरच्या बाईक काढावे.
दया स्ट्राईकला असेल. पाहूया निखिल यांचा चेंडू आणि उत्कृष्ट असा लेग शॉट बॉक्स टाईप क्रिकेटमध्ये पुढचा चेंडू निखिल यांचा दयासाठी आणि दया यांनी परत तो शॉट खेळण्यासाठी खेळत होते, परंतु त्यांना काही समजलेला नाही आणि हा निर्धाव चेंडू आहे आणि धावसंख्या आणि 3 धावा. महेश जे प्रथम फलंदाजी करण्यासाठी आलेले ते आता स्ट्राईकला आहेत. गोलंदाजीसाठी आले मुकेश. पाहूया 6 चेंडू 3 धावा आणि पहिला चेंडू खेळून काढलेला आहे आणि मला वाटतं 2 की 1 धावेसाठी आहे. 5 चेंडू 2 धावा. उत्कृष्ट अशी फलंदाजी करताना दया. सार्थक
गेटच्या आतमध्ये 8758 नंबरची जी ज्याची कोणाची गाडी असेल त्यांनी त्वरित तिथून काढायची आहे.
महेश 5 चेंडू 2 धावा आणि हा चेंडू मला वाटतं अंपायरने अवांतर घोषित केलेला आहे आणि 5 चेंडू 1 धावा
गाडी क्रमांक 8758 ज्याची कोणाची बाईक आहे गेटच्या इथे त्यांनी त्वरित काढायची आहे. आता थोड्या वेळातच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते आणि माजी आमदार नितीन सरदेसाई साहेब तसेच महाराष्ट्र नवनिर्माण.
आणि 2.